गोपनीय माहिती आधारित SHO Chopra ग्रामीण आणि त्यांचं सर्व टीम तिथं त्या जागावर पोहोचला होता. काही लोकांनी सिव्हिलवरती आणि काही लोकांनी युनिफॉर्मवरती. आणि त्या जागावर पोहोचल्यानंतर तिथं 4 संशयित इस्मांना त्यांना अडून आणलं. संशयित चार आणि संशयित इस्मांनी त्यांना तिथं थोडा तिथं पळण्याचे वगैरे प्रयत्न झाले. नंतर त्यांना अटक करण्यात आलेल्या होत्या. चारही संशयित इस्मांचं कडे जे काही एक शॅक होत्या, बॅग होत्या, त्या बॅग शोधल्यानंतर तिथं 9 गावठी कट्टा, 20 जिवंत काडतूस आणि 2 रिकामे मॅगझिन अशा जप्त करण्यात आलेलं आहे. ह्यांचं जे अटक झालेलं माणसाचं नाव आहे हरजीत सिंग प्रकाश सिंग चावला, राहणारे पार उमरटी, जिल्हा बडवानी. ह्याचा वय आहे 20 वर्ष. मनमीत सिंग बर्नाला, वय 20 वर्ष, हा पण राहणार आहे पार उमरटी. आणि तिसऱ्या इस्मांचं नाव आहे अरबाज पिंजारी, वय 27 वर्ष, हा राहणार आहे हरिविठ्ठल नगर जळगावचा आहे. आणि चौथा इसम आहे अर्जुन तिलकराज मालिक, वय 25 वर्ष, हा राहणार आहे पंजाबचा आहे. अशा 4 इसमांना अटक करण्यात आलेला आहे. नेमका ओव्हरऑल जे जप्त झालेलं मुद्देमालाचं किंमत आहे 4,07,400 रुपये किमतीचा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ह्याच्या विरोधात 353, 504 आणि आर्म्स ऍक्ट अनुसार त्यांना गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता जे उमरटीचा 2 इसमनी, जे पार उमरटीचा 2 इसम आहे, हा मॅन्युफॅक्चरर आहे आणि मध्य जे मीडिएशनचं काम आहे हा जळगावचा जे अरबाज पिंजारी यांनी केलेलं आहे. हा पण पंजाबच्या माणसं आहे, यांच्याकडनं विकून घेण्याचं काम आहे. सो पंजाबमध्ये आता प्रथमतः म्हणजे काय कोणत्या उद्देशाने हा विकून घेणार आहे काय आता समजलेलं नाहीये. त्यांचं आत्ता म्हणणं आहे की तिथं जाऊन परत विकण्याचे त्यांचा विचार होता असं म्हणणं आहे. म्हणजे आणखी काय पुढील तपास आम्ही करणार आहे. हा दोन्ही पार उमरटीचं लोकांचा विरुद्धात कुठलाही गुन्हा अजूनपर्यंत आमचं निदर्शनात आलेलं नाहीये. आणखी त्यांच्या विरोधात इंटरोगेशन आणि बाकी गोष्टी पण चालू आहेत.
ते कदाचित त्याचं इन्व्हेस्टिगेशनमध्ये गुन्हा काय दाखल आहे काय ही माहिती घेणार आहे. अरबाज पिंजारीच्या विरोधात जुने 6 गुन्हे आतापर्यंत समजलेले आहे, आणखी पण गुन्हा असतील कदाचित. आणि याच्यापूर्वी पण त्यांचा आर्म्स ऍक्टच्या अंतर्गत त्यांना गुन्हा दाखल आहे अशा समजत आहे. हाही दोघांचं जे पंजाबच्या माणसं आणि मीडिएटर म्हणून जळगावचं माणसं ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचा दोघांचा परिचय एक पंजाबचं जे माणसं आहे अर्जुन मालिक यांचा एक मित्रांनी जेलमध्ये होता, मध्य प्रदेशच्या एका जेलमध्ये, तेव्हाच हा अरबाज पिंजारी पण जेलमध्ये होते. त्या दोघांचे परिचय झाला होता तेव्हा आणि त्यांनी त्यांचा अर्जुन मालिकचं मित्रांनी ह्यांच्यासोबत ओळख करून दिले होते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.